आमचा आजू होता भगत, आमच्या आजसने करणे करून ठेवले, जो बी आंबा तोडून नेल त्याला हागवण लागेल. ए राहुल, तुझ्या गाण्याच्या कुत्रा निघले बाहेर ते बघ पाठीमागे. या का असं सिस्टम मस्त बनव राहुल, चिकन लपेटा, चिकन लेग पीस. पाकिस्तानात जायचा मोनूला पाण्याच्या बाटल्या घेऊन विकायला, पाचशे रुपये एक बाटली. हाय गाईज, नमस्कार, मी तुमचा लाडका LavesH PatiL. आज आम्ही चालले आहो पोवाला. आज एक मे सुट्टी आहे, कामगार दिन, सगळ्या कामवाल्यांना सुट्टी आज. तर आम्ही चालले आहो पिसा डॅमवर. आता तिकडे जाऊन मस्तपैकी जेवायला बिवायला बनवू, मस्त एकदम पोहू बिहू, मजा करू फुल. चला मग तुम्ही राहा चॅनलवरती. आता आम्ही निघता, आता सामान जरा गोळा करता आहो जेवणाचा. चिकन बिकन मटन काय ते घेऊ, बासमती राईस घेऊ आणि मसाला फिसाला कांदा बिंदा बघू, मग फुल एन्जॉय करू. चला तुम्ही राहा चॅनलवरती, मला तर मस्त एकदम फुल मजा करू. आईला नेला असं पण आई बिमार आमची, नको कांदा बिंदा सगळं घेऊ आम्ही. सगळं रेडी झाल्यान. आमची प्रियांशी, प्रियांशीला नाही घेत. सामान बघा, शेगडी आपल्याकडे, शेगडी गॅस कुठं
त्या सातमध्ये सॉरी.
बघा, सगळा रेडी केले आम्ही. आता फक्त गाडीच काढायची आहे मग सामान गोळा करायचं. चिकन बघ, सगळा सगळा सामान आपला रेडी असतं. चला मग मस्त मस्त एन्जॉय करू. प्रियांशी हाय बोल आपल्या गाईजला, गाईज हाय कर, गाईज जानू हाय हाय गाय. चला गाईज, आम्ही जेवण घरातच बनवून घेतले. आम्ही वैतागलो बाहेर बनवायला, पका होऊ नये म्हणून आम्ही घरात जेवण बनवून घेतले. बघा गाईज, मस्त आता बासमती राईस घेतले, एकदम भारी, मस्त एकदम भारीवाला, एकदम टेस्टी, एकदम जिरा बिरा बिर्याणी राईस. तर चिकन येतं बाहेरच्या. आता जेवण आम्ही इथंच बनवत आहोत. ह्यो आमचा कुक ह्यो जगा वेगळा. चला आता आम्ही जेवण बनवतो इथल्यात, जातो डायरेक्ट. बघा मस्त गाय उकाळ आले भाताला एक नंबर. ही बाई आमची गायच बसले इथं. या या हे आता वाटण घेतलं बनवीत, कांदा बिंदा मस्त. आता चिकन बनवत आहो लपेटा स्पेशल, मस्त तोंडाला पाणी येईल असं बनवू. वाव, चला.
बघ बाई, बस ना तो.
हां, आमच्या प्रियांशीचा मुंडन करायचं आहे. केव्हा करायचा
वाटलेच ते एसी नाही तर फ्रीज आणलं तरीही चालेल.
मुंडनमध्ये काय पाहिजे?
हं?
चंदनने केला मुंडन,
चंदननी केला म्हणतात.
चंदनने केला मुंडन बोलतो. आता तिचा बड्डे आता दोन महिन्यान बड्डे येईल, मग पावसाळ्यान तिचं केस काढत जाऊ मस्तपैकी. राहुल काय बोलतो, केव्हा बोल जेवायला भूक लागली जाम.
मग अजून तीन लागतील आरामशीर.
हां, बारा वाजलं, एक वाजेपर्यंत झाला पाहिजे जेवण. काही जाम मजा येतं जेवण बनवायला मस्त. राहुल काय बोलतो तू?
हा, भातावर लक्ष ठेव, भातावर.
हे भाताला लक्ष ठेव, बस भाताला लक्ष ठेव. हां लक्ष ठेव फक्त, बाकी काय करू नको तू, ये नको करू, फक्त लक्ष ठेव.
मस्त एकदम चालले वाटाण बनवायला. स्पेशल एकदम वाटाण रेसिपी. वाटणाची रेसिपी असते का राहुल?
मग रेसिपी असते ना वाटणाची.
क क
हा.
वाटणाची रेसिपी काय असतं?
वाटणाची रेसिपी काय असतं आता ते आपण पुढच्या भागात बघूया.
ही रेसिपी बाई दाखव वाटणाची रेसिपी. कांदा बिंदा टाकले काही, खोबरं टाकले, खोबरं घे, खोबरं नाही का?
लसूण, गाजर, मुळी. हा. पिवला टमाटर.
बासमती राईस तर झाले.
याला रेडी करतो.
आता मस्त वेगळी याच्यावरती झाकण दे, याच्यावरती झाकण दे. आई बोलतं याच्या ना बघ झाकण. हम्म, या. कसा व्हायचा, कवा व्हायचा? भूक तर लागली आता बाकी. अच्छा मस्त आता घेतले चिकन बनवला गाईज. बघा आता चिकन रेसिपी चालू आहे आमची. बघा कसा मटक्यामध्ये असं मटका कवा बघले का तुम्ही? बघा कसा वाटाण घेतले, वाटाण या करीत घेतले, कसा कच एकदम कसा कस फसाफस. मॉमेडियन ना तो आगऱ्यांचा भांडा, आगरी भांडा व पहिले वाटाण पेस्ट सगळा, कांद्याची पेस्ट बी सगळे आम्ही घेतले करून. यो जगा वेगळा रेसिपीवाला तुम्हाला माहीत आहे गाईज, तुम्ही बघला असेलच. अं, कवा बघला रे, कवा बघला तुला?
मावा बाबा.
थर्टी बसला ना?
हम्म.
थर्टी बसला तुम्ही याला याला ब- बघलाच असेल रेसिपीवाला. यो कुक आमचा जगा वेगळा बनवतं, पण भारी बनतं हा ग. काही पण कसं पण टाका, पण भारी बनतं. मस्त बनव राहुल चिकन लपेटा, चिकन लेग पीस. फटाफट फटाफट घे बनवायला राहुल, भूक लागली जाम. कुकरला लावतं का? पिसा डॅम बंद बोलतान. ए फोन केलता मी आता, पिसा डॅम बंद, आपण जाऊ शेतावर विहिरीवर. हा गाई, पिसा डॅम वाटतं बंद, ते काम चालू ब्रिजचा ना. पान पाणी बघा घाण. मी फोन केलता मित्रांना तिकडच्या, तो बोलतो नका येऊ बोलतो. मग आता जातो शेतावर. शेतावर मस्त विहिरीन उड्या मारताव आणि कुंडीन मोटर लावून कुंडीन आंघोळ करताव. भारी एकदम. म्हणली का दही? हे बघ दही आणले आईच. आता ह्यो दही टाकील, जा टाक लगेच, लगेच नको टाकू.
काय मित्र? हम्म. काय टाक.
अंडा घालतं का अंडा? हा हा अंडा, एक अंडा फोड ना. अरे भारी लागेल येड्या.
याचा काही ना काही.
हे बघ अद्रक लसूण पेस्ट कचकी एकदम. राहुल मी बोलतो अंडा फोड एक अग माझा नवीन काहीतरी पक्का भारी होल. हा अरे पक्का भारी होल, खरंच सांगता हो.
नको नको.
यांना माहीतच नाही रेसिपीचा. काही पण टाकायला बनवलं एक नंबर लागतं. मी काही पण राहुल मजा यायला ना मनाला काही पण टाकतो मी ना, पक्का भारी बनतं. बटर फिटर टाकताव कवा काय मनाने येईल त्या टाकताव.
पाकिस्तानला जायला
पाकिस्तानात जायचा मोनूला पाण्याच्या बाटल्या घेऊन विकायला, पाचशे रुपये एक बाटली. हे कवा जाशील मग तू?
मी जर परवा.
हा मग बाटल्या मी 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 तुला पैसे देत आहो. हा मी पैसे देत आहो याला.
हाय गाय, पाकिस्तानला जायसाठी तुम्हाला लागेल पासपोर्ट. पासपोर्ट कंपल्सरी आहे, तुम्ही जाऊ शकता, त्यात काय नाही. फक्त सांगायचं मी मॉमेडियन आहे बस. टोपी बिपी घालायची, बिंदास फिरायचा.
फ्रीमध्ये का मग? फ्रीमध्ये.
हो.
आता मोनूला देतो पैसे, पा पाण्याच्या बाटल्यांना बाटल्यांना पैसे देतो, बिझनेस करू आम्ही दोघा.
पान पाकिस्तानला पाणी बंद केले.
याला पाठवतो पाकिस्तानला विकायला. आता मी याला देतो पैसे, बोलू बिस्लरीच्या बाटल्यांचं बॉक्स घे, चार पाच चार पाच नाही जास्त जा ना, तिकडे विकायला जा, पाचशे रुपये एक बाटल. फुल धंदा नाही म्हणू, फुल कमाई करू आपण तिकडं. कवरा घाटाल ते एक हिरवा हिरवे ग्रीन चिकन का? हा ग्रीन चिकन बनव. हा ग्रीन चिकन
हे बघ, हे बघ, हे बघ,
हे बघ असं बनव. आई आई दाखवतो बघ,
चिकन.
दिसत नाही आई, तुझी स्क्रीन बरोबर नाही.
बाराशे रुपये खर्च.
बाराशे रुपये खर्च. मसाला, हे मसाला दाखव, मसाला दाखव. हे बघ मसाला घेता ना की बघ बघ आई कसा मसाला बनले. पहिले मसाला ग्रेव्ही बनवू आपण, नंतर चिकन बिकन टाकून पाणी टाकून बघा भारी बनवू. ही रेसिपी आजपर्यंत कुठल्या कोणी बनवली नाही शेफने, ही फक्त आम्हीच बनवतो. भारीवाली रेसिपी. वाव. गाईज बघा आता चिकन टाकले बघा, चिकन सोबत आम्ही दही पण टाकले. आता हे चालू मिक्सिंग. हे बघा काय भारी दिसतं बघा गाईज. आ या कडक कडक मध्ये हे बघा दिसतं ना बिर्याणी. आता आम्ही याच्यात टाकू बनवलं आपली बिर्याणी बनवून टाकू. हा बिर्याणी होऊन झालं हे. हा
हे तो भात झाला का बघ, कवाचा चालू आहे, जायचा खाली लागायचा.
ही एक प्रकारे बिर्याणीचाच मसाला बनवला होता आपण.
इकडे कापड आहे ना,
वाटणच अख्खा वाटण जेवण बनवलं आपण, वाटण जेवण.
झाला झाला
काय आम्ही पोहोचलो शेतावर. ते ट्रॅव्हलिंगचा घ्यायचा होता, विसरलो घाई घाईनं. आता आम्ही शेतावर पोहोचलो. आमचं बघा शेत कसा मस्त आहे.
ए पन्नास रुपये सुट्टे आहेत का तुझ्याकडे?
हे आम्ही तर बसले आता. हे जेवण
होतं ना, मी तुला ते पन्नास ऑनलाईन
दे चल.
भाकरी, हे
करतो ना.
पन्नास मला ऑनलाईन नको करू, ऑनलाईन बिनलाईन करू नको.
शंभरच्या भाकरी घे म्हणून शंभरच्या भाकरी घे. हा ग
नाही भेटणार बा,
डायरेक्ट माझ्या
भेटतील भाकरी भेटतील,
तो बघ आला राहुल.
नाही भेटणार.
जातो. हे राहुल पण आला. बघा कशा गाड्या आहेत आमच्या शेतावर.
मला नाही बा.
ही आमची विहीर. आता आम्ही जरा जेवायला बसतो आता. चला
नाही.
तुला थंडा प्यायचा का?
हो.
गाईज, आम्ही घेतलं थंडा प्यायला, नाही तुम्हाला वाटेल काही वेगळाच म्हणून. बघा, तुम्हाला दाखवतो आम्ही व्हिडिओ. बघा थंडा.
आणि बिस्किट आणले खायला.
याला पाठवले सामान अजून विसरले आम्ही, कांदा, लिंबू आणि अजून काय चटरपटर चटरपटर काहीतरी.
ए आधी ऐक काय बोलतो.
हा का, चटरपटर घ्यायला पाठवले. जाऊ ना, बघू कसं तो चालवता गाडी. डायरेक्ट विरीन जा, जा सुसाट मग डायरेक्ट विरीन जाशील ना तर विरीन
हा,
पाणी बी नाही
तिच्यामध्ये आम्हाला करायला लागेल.
पाणी नाही विहिरीत.
आधी पाणी बी आटले.
पार आटले.
काय मजाक करतो?
आपली हे आहे ना बोर बोरिंग लावू नमस्त त्या कुंडी नावावर वरती कुंडी बघा काय मागं
तळ दिसतोय.
उडी मारू शकत नाही.
मारू शकतो.
तुम्हाला दाखवीन मागच्या कुंडी. कुंडी कुठं थांबा, तुम्हाला दाखवता कुंडी.
ते खालचा ना थोडंसं पाणी म्हणजे
ही बघा, ही कुंडी आहे.
बघ ना जाऊ.
ही बघा, ही कुंडी आहे गाईज.
मी आलं गाडीवरून उतरलो, पहिला पाणी बघायला गेलो.
या कुंडीने आम्ही आंघोळ करू आता.
हा का?
कवरा पाणी तो उपसायला बघितलं,
मस्त भरू दिला न
आता झाड
पाणीच नाही.
बोरिंग चालू ठेवू ना, मस्त उड्या मारू त्या कुंडीन. चला, थंडा पिता का तो?
आयला हातपेटी घालून.
एक मेची ड्राय डे पार्टी चालू आहे आमची गाईज. एक मे ड्राय डे, महाराष्ट्र दिन. महाराष्ट्र दिन आम्ही साजरा करतो आज, कामगार दिन. हे सगळं कामगार बसल्या इकडं. हे कामगार बिगारी कामगार आहे सगळं आज बसल्यान.
त्यांना त्यांना जेवण वाट.
हे बघा आता, कुठं यो यो प परांचीवाला
परांची वाला आहे. हा.
खरं बिगारी वाटत.
यो यो कुठला यो कुठला कामगार तू?
मी मी
क हा प्लास्टरवाला का?
प्लास्टर
मेस्त्री.
मेस्त्री आहे ना तू?
कॉन्ट्रॅक्टर.
यो कॉन्ट्रॅक्टर.
कॉन्ट्रॅक्टर या बना तो.
गॉगल घालून दे.
नाही, मी या सगळ्यांना पोचणार आहो.
ए कर आता परत कर.
मुकादम.
मुकादम, मी मी मुकादम आहो.
विचार पहिले.
चला मग आता आपल्याला एक इथे व्हिडिओ बनवायची आहे शॉर्ट, एक शॉर्ट व्हिडिओ बनवू कॉमेडी. हा का गाईज, तुम्ही सरळ साथ द्या, सबस्क्राईब आमचे वाढवा जरा, लाईक बिक कमेंट बिमेंट करा गरीबाला.
ब्लो जॉब बनवा आता लवकर, ब्लो जॉब बनवा.
मिलियनवर जाऊ दे एकदा, मिलियनवर मिलियनवर जाऊन दे, बाकी काही नाही.
मग ह्यो गाणं गायलं.
चला थंडा भर, थंडा भर, चल थंडा भर.
पक्का मिळले नाही, पक्का मिळले.
राहुल पका पका मिलियनेयर, पका पका मिलियनेयर, यो भी पका मिलियनेयर.
असं आमचा भाऊस
ए राहुल, तुझ्या गाण्याच्या कुत्रा निघले बाहेर तो बघ पाठीमागे.
बघ भारी गाडी.
या का असं सिस्टम? हं
तो बघ, गांडीचे कबूतर काढून दाखवा आता.
बाहेर आहे बोलतो, बाहेर आहे बोलतो.
आमच्या इथं आंब्यांचे झाडापैकी अन आमचा आजू होता भगत. आमच्या आजसनी करणी करून ठेवले, जो बी आंबा तोडून नेल त्याला हागवण लागेल असं आमच्या आजसनी करणी करून ठेवलेली होती.
एक नाही लावली गाडी वरती चढव.
आता आत्ता आमचा आजू गेला वरती, पण यावेळी कोणाला आंबा आम्ही कार पाठवू हे करून देत नाही, तोडून देत नाही.
तेव्हाच चार चार अंड्या होत्या.
त्यांना पहिलेच घाबरतो आम्ही की करणी केलेली आहे आजूच तुमच्या अंगान घुसल ना तुमची वाट लावेल, म्हणून हे आंबा तोडायला गेलता हो, त्याला की आंबा भेटला ना वाटतं. हां चला या बसूया.
दादा.
गाईज बघा आमची थंडी पार्टी चालू आहे, थंडा पार्टी.
नाही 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 येणार बेटा, मी सांगेल.
चिकनच्या सोबत गाठे खाते हो. यो यो हिरो चिकनासोबत गाठे.
ते की दहा पंधरा मिनिटातच फोन करायला लावा, लगेच फोन करायला लावा.
आम्ही चिकनच्या रसासोबत हे खाताव चिप्स, भारीवाला एकदम.
हम्म. हे बघ, तुझ्या भना मित्राला आमच्या पिकअप रोडला चिकन गुल्ली.
हम्म.
हम्म. चला आता गाय जाम भूक लागले, आता आता जेवायला बसूया. म्हणून एक क करत घेतलं बघा काय, हे बघ, हे क करत घेतलं म्हणून तो क.
लसूण मध्ये शेव चिवडा.
हा, यो चिवरा जेवणानं टाकीत घेतले काही. हे बघ का चिवरा टाकले.
काली डाल.
जगा वेगळा याचा खाणार हो. तो- हा, चिकन लेग पीस, वाव, मजा रे म्हणून तुझी.
चिकन लेग पीस. मी मजाच करता, काय माहिती लोकांना कला दुःख होतं.
क कसला?
लोकांना दुःख होतं. जलत जलूनच मरणार आहे लाईफ टाइम. मग त्याची अजून जलून मिरच्या लागून ते मिरची दाबून टाकले खण मी जलल त्याची.
कोणची याची?
नाही.
अ, राहुल तुला बोलतो तो.
मला नाही.
हा, इनडायरेक्टली तुला बोलतो तो. हो, जळून जातो. जेवण तुम्हीच बनवले ना, तू जल खल त्याला दीडशे लाख म्हणजे तुम्हीच बनवले, तू बी खाशील ना.
मला नाही बोलत.
तुलाच बोलला तो. तुम्हाला काय वाटतं काय कमेंट करून सांगा.
चांगले गाईजला माहिती आहे.
नाही ते माहिती आहे, तू यालाच बोलले. चला आता जेवू मस्तपैकी, चकाट टकाटक मस्त पोट भरू.
ते तेच.
अरे वार भाना वार, चल लवकर भाना.
पण थर्टी फर्स्टला इथं तर होतो राहुल बरं.
काली मिरी ख- खाल्याने का होतं म्हणू? हा राहुल, हरस हरस मॉन्स वाढतात.
होळीला बसले असते.
अरे
होळीला.
हरस मॉन वाढताना बोलतं काली मिरी खाल्याने.
थर्टी
थर्टी फर्स्टला मी मी आलोच नव्हतो ना इकडे, मी दोन फेब्रुवारीला आलोय.
हरस मॉन?
अरे स्मॉन वाढतात आणि पाय बी दुखत नाही.
पाय दुखत नाही आणि काय काली मिरी खाल्याने टेस्टम स्टोराईट का?
ए, दे चमचा, चल.
टेस्टिस्टोडायटेशन.
हम्म.
ये भाऊ.
हरसमॉन.
अरे स्मॉन वाढतात.
ये भाई, ना वो भाई
हरसमॉन यायला कुठे हल्ले का माहिती हरसमॉन.
इज्जत से बात करो उससे.
ये चल चिकन बघा काय आमचा मस्त.
मैं झगड़ा करेगा, चलेगा, लेकिन उसको मेरे सामने इज्जत से बात करने का.
हम्म, इज्जत इज्जत देगा तो इज्जत मिलेगी, नहीं तो किधर जाएगी?
सेक्सेस
जरा नीट बोल भाऊ, जेवायला दे.
जेवायला दे दादा.
चला काय जेवतो आता, पक्की भूक लागली.
ये माय, जेवायला दे.
काय बघा चिकन लेग पीस कसा झाले हो वेगळाच.
नाही होणार आता.
त्याचा तंगरी सगळी या सालपाट निघले त्याचा तंगरीचा. तर आता जेवतो आम्ही, पक्की भूक लागली आता. कौशांच्या टाइम लावला आम्ही बघा.
बस झाला राहुल. बस झाला ते.
हे का?
Chicken leg piece.
आ, कैसा?
Chicken leg piece.
ए चलो रे, चलो, लाइन लगा.
अरे, लाइन लगा,
जेल का तारीख हो गया, चलो रे, टाटली लेके खाओ रे.
खाओ रे खाओ रे, तारीख हो गया जेल का.
जेल का तारीख हो.
करू.
चला आता पक्की भूक लागली आता.
पोटातले किडे बाहेर येतील.
काय घास मरतो आता पक्का मोठा.
South Indian.
चला चलो गाईज, मस्त जेवण झाला, दबाके पोट भरला जाम. बाबा ते टाटा घे, टाटा घे दवाला. बघा गाईज, आमचा पोट भरले जाम. हा, फुल मजा आली. हे बघा आमचे वीर, वीर खाली आहे तर कमी आहे. ही आमची शेता बघा गाईज, ही आमची आवड शेतान.
नको नको.
मला नाही वाटणार आम्ही पहिले बोटा घालू.
तर आता पहिले हात धावू,
याला काय वेटर समजले का?
हात माखल्यान विहिरीवर धुवू आपल्या हात.
लाख रुपये देता का मला? माझाच पैसे.
बघा ही कुंडी आहे गाईच, या कुंडीत आता आंघोळ करू मस्तपैकी. पाणी चालू करू बोरिंगचा, मोटर लावू, हात धुवून घेऊ. हात धुवलं मस्त एकदम. शेता बघा काय आमच्या शेतान
कसली पोरं आहेत का? बारीक पोरं आहेत का? बायका दिल्या जास्त पोरं आहेत.
बघा, कवरा शेत आहे आमचा, कमी नाही आम्हाला काही. हे आंब्यांची झाडं लावली आमच्या आजसनी. बघा एक इच्छा चालू तर त्या डायरेक्ट लास्टपर्यंत सगळी झाडाच झाडं आंब्यांची. बाकी आमच्या बापासनी इथं लावल्यान, पक्की झाडं लावल्यान. दाखवू तुम्हाला, चला तुम्हाला दाखवतो. कलम बिलम केल्या ना आम्ही, ते वल्यान की नाही का माहिती आता. बाकी बघा मस्त नारळाचं बिरलाचं लावले, ताडगोला बी लावले. हे बघा इच्छा सुरुवात केले पप्पाने आमच्या, झाडं लावल्यान. हे बघा पाणी येण्यासाठी बी लावले बघ, पाणी द्यायला बाटल्या लावल्यान. हे बघा कशी काम केले, एकदम सिस्टमच बनवून टाकले. हे आंबा बघा, या आंब्याला पाणी मिलावून बघ बाटल्या लावल्यान. सगळ्या झाडांना इथं सगळे बघ, सगळ्या झाडांना बाटल्या लावल्यान. त्यांना पाणी भरायचा, मग त्यांना पाणी भेटत जाईल. आम्ही पावसाला नलतो तेव्हा कलम केलं तर आंबा का माहिती आल्यान की नाही. नारळाचा झाड बघा कुठं गेलं, कलम केलेलं आंबं कुठं गेलं का माहिती, कुठं होतं ना कुठं नाही. हां या साईडला होता बघा, ह्यो एक कलम केलेला होता, ह्यो बी आले नवीन. अजून हे केलीचं आमचं झाड जाम केले खाली आम्ही. इथं आंब्याचं जरा कलम केलं तर गेलं वाटतं, ते मेलं वाटतं उन्हात. यो यो एक बघ, यो एक कलम केलेलं बघा, हे दिसतं का गाईच? हे बघा इथं कलम केले बघा, मीनीच केले कलम, कलम केले, कलम आलेला सक्सेस झाले माझा कलम. अजून बाकीचं इथं केलेलं कलम काही आलं ना वाटतं. हं? हा बघा काय शेत आमचा, शेतकरी राजा.
शेताव शेताव आमच्या शेताव शेताव कवडी झारा हन आमच्या शेताव. तर बघ तिकडे कोल्हा बघा काय, कोल्हा बी आहे. हे बघा कोल्हा दिसतंय का कोल्हा? यो कोल्हा बघा कोल्हा, फॉक्स फॉक्स वाटतं पक्या लांब नाही चावला असता. आमच्या शेतावर पका काय बी आहे. कुत्री मांजरा ती इंग्लिश ती रान मांजरा ती ती पण अन. सगळं आमच्या इथं कोल्हन कुत्रन वाघ बीग काही नाही, चित्त बी नाही, फक्त असंच गावठी रानडुकरा डुकरा काहीच नाही. मांजरी आहे ना त्या मांजरी लांब लांब कानाच्या त्या मांजरी त्या हन. तर आता कुंडी साफ करत घेतले मस्त आता कुंडीन पोहू, बोरिंग चालू मोटर चालू करू ती विहिरीची, मग त्याच्यानं आंघोळ करू. आता बघा हे आमचं केलं दार आम्ही जाम केली खाली केली पकी येतात ना. आजा आजा जिंदगी मैं तुझी पे लुटाऊंगा, मर के भी तुझको चाहूंगा. पडशील आजा कर को खाले गु खाले शी शी आणि बघा खाले गु नरक जेवले ना गु नरक खाते हो कसा रे हो.
काय माहित नक्की उचला बोलू उचला.
चला हे बघा बा गाईज आमचा फार्म हाऊस, हे आमचा फार्म हाऊस आहे. वरती सगळा सिस्टम साऊंड सिस्टम आहे भारीवाला. चलो गाईज आम्ही इथं कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ बनवत घेतले शेतावाल्या म्हणून. आता बघू कशी होतं ती, तुम्ही फायनल बघू शकता आता तिला शॉर्ट व्हिडिओमध्ये. अजून एक शॉर्ट व्हिडिओची शूटिंग चालू आहे कॉमेडी. याचा डायरेक्टर आमचा राहुल पाटील. आता त्याने घेतले करीत बघू कशी येले ना कशी नाही. आता तिचं फायनल आम्ही एडिट बिडिट करून ती शॉर्ट व्हिडिओ टाकू कॉमेडी. आता आम्ही चाललो आंघोळ करायला. गाईज फीड आंघोळ केली, मस्त मजा आली विहिरीन त्या कुंडीन जाम मजा आली, जाम आंघोळ केली, जाम दमलो. हे बघ पोरा सगळी झोपल्यान आंघोळ करून दमल्यान जाम. ए उठा चला घरा जाऊ चला आता. अय ताणून झोपल्यान बाकी जाम दमलं, पक्या उड्या मारल्या कुंडीन. हा चला आता आम्ही आता निघू ईशा घरा डायरेक्ट. आता रात्र होली तर इथं भूता बिता येतात बाकी मच्छरा बी जाम हन. चला हे तुम्हाला काही मच्छर चावतान का नाही? आवड ताणून झोपल्यान हा फुल ताणून झोपल्यान. चला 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 गाईज, आता आम्ही इथे निघतो घरा. चलो चला गाईज, आता आलो मी घरी, पक्का दमलो. आता मस्तपैकी आंघोळ बिंघोळ करताव, फ्रेश होताव. चला, मी माझा हा ब्लॉग इथे स्टॉप करतो. तुम्हाला माझा हा ब्लॉग आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक पण करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. चला, बाय.